अठरा डिसेंबर रोजी कल्याण परिसरातील अजमेर हाईट्स या सोसायटीमध्ये दोन कुटुंबामध्ये वाद झाला आणि हे वाद इतका विकोपाला गेला की अखिलेश शुक्ला या परप्रांतीय युवकाने मराठी माणसांवरती हल्ला केला, रॉडने जबर मारहाण केली आणि यामध्ये अभिजित देशमुख नावाच्या युवकाला जबर मार लागला असून त्याचा आता मुंबईतील रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. परप्रांतीय माणूस महाराष्ट्रामध्ये येतो काय, इथे येऊन राहतो काय आणि येथीलच लोकांवरती येऊन दमदाटी काय करतो, त्यांची मारहाण काय करतो, या सर्व गोष्टीचा महाराष्ट्रभरामध्ये आता निषेध व्यक्त केला जाऊ लागलेला आहे. आणि या एकंदरीत या सर्व गोष्टीमुळे राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच तापलेलं आहे. हा अखिलेश शुक्ला नेमका आहे कोण आणि हा एकंदरीत वाद काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की हा वाद नेमका सुरू झाला कुठून. कल्याण परिसरातील अजमेर हाईट्स या सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला हे कुटुंब आणि वर्षा कलवीकट्टे हे दुसरं कुटुंब, अशी दोन कुटुंब शेजारी शेजारी राहत असत. आता अखिलेश शुक्ला हा सरकारी नोकरदार आहे. त्याच्या पत्नीने घरातील देवपूजा करून जी धूप असते ती घराबाहेर येऊन तिने ती लावली आणि त्या धुपीचा जो धूर असतो तो अख्खा धूर हा वर्षा कलवीकट्टे यांच्या घरामध्ये येऊ लागला. आता वर्षा कलवीकट्टे हिच्या घरामध्ये तीन वर्षाचं लहान बाळ आणि त्याची तिची वृद्ध आई आहे आणि ह्या धुराचा ह्या दोघांनाही त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना दमा सुरू झाला. त्यांनी ती धूप येऊन बाहेर लावू नये आणि या धुपेचा वास, ह्या धुपेचा धूर हा आमच्या घरामध्ये येतोय अशी तक्रार तिने गीता म्हणजे अखिलेश शुक्ला याच्या पत्नीला केला. तर गीताने तिच्यासोबत भांडण करायला सुरुवात केली. आता हे भांडण एवढं विकोपाला गेलं की शेजारीच असलेले अभिजित देशमुख हे तिथे मध्यस्थी करायला आले. आता ते मध्यस्थी करायला आल्यामुळे अखिलेश शुक्ला याचा राग अनावर्ती झाला आणि त्यांनी त्याच्या काही माणसांना बोलावून घेतलं. जवळपास दहा बारा माणसाची टोळी तिथे आली आणि त्याने अभिजित देशमुख यांना मारायला सुरुवात केली आणि ही मारहाण एवढ्या टोकाला जाऊ लागली की याच्यामध्ये रॉडचा सुद्धा वापर मोठ्या प्रमाणात झाला आणि याच्यामध्ये अभिजित देशमुख याला मोठी जबर मारहाण झाली आणि त्याला आता रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं आहे. आता हा एवढा राग अनावर न होणारा परप्रांतीय अखिलेश शुक्ला नेमका आहे कोण हे आपण जाणून घेऊया. अखिलेश शुक्ला हा एम टी डी सी मध्ये अकाउंटंट आहे, पण तो तेथील सोसायटीमधील लोकांना तो स्वतः I S असल्याचं सांगत असे आणि त्याच्या मंत्रालयामध्ये सुद्धा ओळखी आहेत असं तो इतरांना, तेथील सोसायट्यांना, तेथील स्थानिक जनतेला तो धमकावत असे. त्याचं वागणूक सुद्धा हे वेगळ्या प्रकारचं असायचं. तो तेथील लोकांना धमकवायचा, महिलांशी असभ्य वर्तनामध्ये त्याचं वर्तन असायचं. सणवार सण उत्सव जर सोसायटीमध्ये होत असतील तर तो आणि त्याचा परिवार तिथे येऊन वाद घालायचे. मागच्या महाशिवरात्रीमध्ये अभिषेक चालू होता महादेवाला, तर त्यावेळेस येऊन त्याने तिथे दंगा घातला होता. अशा अनेक तक्रारी आता तेथील स्थानिक शेजारी करताना दिसत आहेत. एवढंच नव्हे तर अखिलेश शुक्लाने त्याच्या खाजगी गाडीला लाल दिवा सुद्धा बसवून घेतल्याचं बोललं जाते की त्या गाडीचा इन्शुरन्स हा दहा मार्च दोन हजार वीस रोजीच संपला आहे असं सुद्धा तेथील स्थानिक शेजाऱ्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत ह्या एक सर्व प्रकारचे जी काही वागणूक होती, महिलांसोबत असलेलं असभ्य वर्तन, शेजाऱ्यांना धमकावणं, मोठमोठ्या ओळखी आहेत असं सांगून त्यांना दमटावणं, ह्या ज्या अनेक गोष्टी आहेत ह्या गोष्टीमुळे तेथील स्थानिक शेजारी हे वैतागून गेलेले होते. आता अभिजित देशमुख सारख्या मराठी माणसावर त्यांनी केलेल्या या हल्ल्यामुळे तेथील शेजारी मात्र आता संतप्त झाले आहेत आणि त्यांनी अजमेर हाईट्स या सोसायटीमध्ये त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन सुद्धा त्यांनी तेथे केलेलं आहे. आता हा एकंदरीत सर्व प्रकरणामुळे राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच तापलेलं आहे आणि याचे पडसाद हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा उमटलेले आहेत. याची दखल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतलेली आहे आणि त्यांनी अखिलेश शुक्ला याला निलंबन त्याचं निलंबन करण्याचे आदेश सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या सर्व गोष्टींवरती बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणतात, अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने मराठी माणसाचा अपमान होईल असे उद्गार काढले. शुक्लावर गुन्हा दाखल झाला असून त्याचे तत्काळ निलंबन करण्यात येत आहे. आता या गोष्टीचे पडसाद राजकीय वर्तुळामध्ये इतके उमटले आहेत की याच्यावरती आता सर्वच नेते भाष्य करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि सर्वच नेत्यांनी याच्यावरती टीका सुद्धा करायला जोरदार सुरू केली आहे. संजय राऊतनी तर या गोष्टीला धरून देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी करून टाकलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे कार्यकर्त्यांनी तेथील स्थानिक पोलीस स्टेशनला भेट देऊन तेथील पोलिसांना त्यांनी सांगितलं आहे की ही जी काही प्रकरण घडलं आहे त्या प्रकरणावरती तुम्ही तात्काळ कारवाई करा, अन्यथा आम्ही थैमान घालू किंवा आम्ही ही गोष्ट हातात घेऊ असं सुद्धा त्यांनी तेथील पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलेलं आहे. आमदार सुनील प्रभू यांनी सुद्धा या सर्व एकंदरीत प्रकरणावरती अधिवेशनामध्ये सवाल उपस्थित केलेला आहे. सुनील प्रभू म्हणतायत, मराठी माणसाला तो शुक्ला शिवीगाळ करतो आणि तुम्हाला मुख्यमंत्री कार्यालयातून फोन येईल अशा धमक्या सुद्धा देतो, यावर लवकरात लवकर कारवाई करा असा सवाल सुनील प्रभू यांनी केलेला आहे. आता या सवालावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तत्काळ उत्तर दिलेलं आहे आणि ते म्हणतायत, हा मुद्दा गंभीर आहे. तो शुक्ला नावाचा अधिकारी कितीही मोठ्या बापाचा असला तरी हयगय केली जाणार नाही, त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन अजित पवार यांनी दिलेलं आहे. एकंदरीत प्रकरणावरती आता राज ठाकरे यांनी सुद्धा माध्यमावरती फेसबुक माध्यमावरती एक पोस्ट केलेली आहे आणि त्यात ते म्हणतायत, मी स्पष्ट सांगतो की या कल्याण प्रकरणात आरोपीला अटक करा, त्यांना कायद्याचा धाक काय असतो तो एकदा दाखवाच आणि जर सरकारला जमत नसेल तर मग महाराष्ट्र सैनिक थैमान घातलं तर माझ्याकडे बोट दाखवू नका. मी नेहमी म्हणतो की पोलिसांवरती माझा विश्वास आहे, त्यांनी या विश्वासाला सार्थ ठरावं. बाकी सरकारने पण हे असले प्रकरण परत होणार नाही यासाठी ठोस कारवाई करावी. सूचना प्लस विनंती अशी पोस्ट राज ठाकरे यांनी फेसबुकच्या माध्यमातून केलेली आहे. एकंदरीत या प्रकरणानंतर आता अखिलेश शुक्ला आणि त्याचा परिवार हा सध्या पसार आहे.
त्याला शोधण्याचं काम पोलीस करतायत आणि एकंदरीत पोलीस या सर्व प्रकरणावरती कोणती कारवाई करतायत, कशी कारवाई करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.